गाईज कमेंट करून सांगा ही आपल्याला लहानपणी आपल्या काळामध्ये अशी खाकी चड्डी शाळेत होती ना घालायला.
मी जुनच काहीतरी घातलंय.
नवीनच आहे. Shut up.
मी आणि पृथ्वी चांगला दिसतोय म्हणून त्याच्या मम्मीला आहे ना कुर्ती घ्यायची.
अजिबात नाही.
काय? Happy birthday to you, happy birthday. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या ब्लॉगमध्ये. आज पृथ्वी सहा महिन्याचा झालाय, तर त्याच्यामुळं सगळे गावातले घरातले येणार आहेत, भाऊ वहिनी चुलता चुलती वगैरे. तर आज वडापावची पार्टी आहे घरी. तर इकडं बघू शकता तुम्ही, तयारी चालू आहे रोहिणी मॅडमची.
सगळी झालेली तयारी, आईनी सगळं मसाला वगैरे करून ठेवलं, मी फक्त बटाटे सोलते. सगळी रेसिपी झाली.
तर हे बटाटे सोलायचं काम करते हे, आणि ही मिरची ह्याच्यात मिक्स करायची आणि मग वडे करायचे आणि मग ते तळायचे आहे ना.
हम्म.
आणि पाव कुठं आणले आणलेत नाही
पाव आणलेत पण ते आता पॅक करून ठेवले ते पाठ बाहेर ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये.
कशात? हं इथं पाव आणून ठेवलेत. तर चला गाईज, ब्लॉग कंटिन्यू करा. आता मी आंघोळ वगैरे करून घेतो, त्यानंतर जरा थोडंसं फ्रेश होऊन आवरतो, त्यानंतर केक पण आणायला जायचं आहे. आणि बाकीचं काय पुढं आता किती वाजता येतात घरातले बघू आता. तर सोबत राहा, ब्लॉग कंटिन्यू करा. Thank you. तर गाईज, बड्डे बॉय आत्ता उठलाय झोपेतून, मस्त आंघोळ करून झोपला होता. टाका मागा बघतोय. आणि त्याला मी हा काल ड्रेस आणलाय, ही पॅन्ट आहे, तो शर्ट आहे, आणि ही म्हणती शाळेची चड्डी दिसती. तर तो तयार.
हे काय वाटतंय गाईज कमेंट करून सांगा. ही आपल्याला लहानपणी आपल्या काळामध्ये अशी खाकी चड्डी शाळेत होती ना घालायला,
आपला काळ म्हणजे तू काही इसवी सन सत्तावन्न मधली का?
म्हणजे तोच तो मी लहानपणी शाळेमध्ये असलीच खाकी चड्डी घालून जात होते.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार मजाक।
तर तो रेडी झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर कमेंट करून नक्की सांगा ड्रेस कसा वाटला. एकतर एवढ्या मोला मागाचा बाप म्हणून मी त्याला ड्रेस आणला. ही तर म्हणली होती घरातला घालायचा, म्हणजे घरात पण नवीनच होते दोन, पण तरी पण आणलाय मी.
रडलं आवडलं.
याऊ याऊ वाऊ वाऊ खाऊ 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 खाऊ.
गप ना, नको हसू विनू, बस झालं.
तर चला मंडळी, तो रेडी झाल्यानंतर आपण लुक बघू त्याचा. चल त्याला दाखव, त्याला दाखव.
पृथ्वी निघलं हो, ते निघलं. थांब. अहो हे निघलं काय?
अरे तू नीट नसेल लावलं, तू नाहीतरी डोक्यात.
शांत बसा.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
मी का नीटच लावले त्यांनी काढले.
माझं बरं नाही निघलं.
आता हे हे काढू का त्याला? बसलाय बरोबर.
हा तर कसा दिसतोय पृथ्वी सांगा मला कमेंट करून.
अग बाई
तरी त्याला अजून काजळ पावडर लावायची.
छान दिसतंय बाबा माझा हिरो. आता आई इकडे बघा, हे असं फिट्ट करावं.
हा ते फिट्ट करायची. थांबते असं.
स्कूलला गेल्यावर कसली छान वाटेल ना, तशीच वाटेल थोडंफार. स्कूल बॉय स्कूल बॉय कसली स्माईल आहे.
हम्म.
माझं बाळ येते.
तर गाईज कमेंट करून नक्की सांगा ड्रेस कसा वाटला. तर आपण आता मी आवरतो, मी अजून आंघोळच नाही केली, तर मी आवरतो पटकन आणि त्यानंतर आपण ब्लॉग कंटिन्यू करू. Thank you.
आणि पृथ्वीचं काहीतरी एकट्याच चाललंय बघा बडबड. तिची एकट्याचीच बडबड चालली आहे मागापासून, गुरुन गिरून गिन.
तर मित्रांनो मी रेडी झालोय आता फायनली. आंघोळ वगैरे केली आणि मस्त नवीन शर्ट घातलाय टाकाटक एकदम. आणि पृथ्वीने पण आमच्या ड्रेस घातलाय नवीन नवीन ड्रेस घातला पिल्लू. मी जुनच काहीतरी घातलंय
नवीनच आहे. Shut up.
कैसा लगा मेरा मजाक?
पण ते मला जुनं दिसतंय.
नवीनच आहे. शांत बस. तुझे शर्ट घातले ना ते मीच घेतलंय, ते बोल नको जुनं घातलं.
घेतलं कुणी पण असू दे.
जुनं तर जुनं, जुनं तर सोनं असतं. काय रे पृथ्वी?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तर चला आता जाऊ आपण केक वगैरे आणायला बाहेर, आणि दुसरं काहीतरी मिरच्या वगैरे पण घ्यायच्यात. तर जाऊ, केक घेऊ, मिरची घेऊ, त्यानंतर घरी येऊ, परत वडापाव वगैरे करायचा आहे घरी गरम गरम.
आजीकडचं
तोपर्यंत गावातले सगळे येतील आणि ते आल्यानंतर मग बड्डेचं आपण सेलिब्रेशन वगैरे करू आणि मग वडापावची पार्टी करू आणि मग ब्लॉग एडिट करू.
यायचं तर
तोपर्यंत सोबत राहा.
दिसतंय म्हणून मी आजीला म्हणावं.
Thank you.
तर गाईच केक घेतलाय आता आम्ही, इथं पाठीमागे ठेवलाय. आणि आता मी आणि पृथ्वी चांगला दिसतोय म्हणून त्याच्या मम्मीला आहे ना <laughs> कुर्ती घ्यायची.
अजिबात नाही.
काय
म्हणजे तू छान दिसतो म्हणून तुला असं म्हणते का मला पण मी नाही घेणार.
नाही घेणार, मी पैसे देणार आहे,
अरे पण तू घेणार आहे. अरे पण मग तूच म्हणला ना चल घेऊ, मग मी म्हणलं तर चांगली संधी आहे, घेतोय तर घे.
मीच पैसे देणार आहे म्हणलं जाऊ दे चल कर हवा म्हणलं घे.
अरे पण मी तसं काय नाही आहे, इकडे खूप आहे.
अरे टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
आता तू घेतोय तर घे म्हणलं, चान्स कशाला सोडू मी.
तर चला आता मॅडमला कुर्ती घेऊ. तर तिला ह्या कलर मध्येच पाहिजे, जर भेटली ह्या कलर मध्ये तर बघू, नाही तर मग तिला दुसरं काय आवडतंय का बघू. तर तिला कुर्ती घेऊ, मिरची घेऊ आणि मग आपण घरी जाऊ, मग पुढं ब्लॉग कंटिन्यू करू. Bye bye. ए पोला, ए पोला, ए पोला, चिकन पोरग कोण आहे? चिकन पोरग, चिकन पोरग कोण आहे? चिकन पोरग तू चिकन आहे. <laughs> लय मस्ती करतो गाडीत हा. बुवा डिगी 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 डिगी. चलो जाते हैं कुर्ती लेने के लिए. तर गाईज आम्ही आलोय आता कुर्ती घ्यायला मॅडमला. हे बघा, आणि मॅडम येत आहे समोरून चालत आणि फुल खुश, फुल खुश हा, फुल खुश.
काय काय विषय आहे बरं, पण विषय काय आहे सांग.
कुर्ती घ्यायची ना.
छान होल, मला जे पाहिजे ते मी घेणार.
तर चला कुर्ती वगैरे घेऊ आणि त्यानंतर घरी जाऊ.
कुठे?
मॅडमचा फुल मूड ऑफ झालेला आहे.
असं काही नाहीये, माझ्याकडे ऑप्शन खूप सारे कपडे आहेत, पण मला तू घेणार आहे म्हणून मला घ्यायचंय, हा मुद्दा आहे माझा.
तर
तू काहीतरी मला काहीतरी म्हणलं घेणार आहे म्हणून मला घ्यायचंय, तर मी घेणारच आहे.
तर तिला म्हणलं जाऊ दे, सेल बिल म्हणलं नाही, डायरेक्ट दुकानात नाही घेऊ चल. तर चला आपण दुकानात जाऊ आता, कारण इथं तिला आवडलेलं नाहीये, ती फुल नाराज झाली, गाडीत जाऊन बसली. तर चलो.
A few moments later.
Madam फुल खुश आता नाही का, कारण की सेल मधनं घेणार होतो, आता डायरेक्ट दुकानात. चलो. मला का थांब म्हणली, मला का थांब म्हणली?
पिछली बार अभी भी वही दिखा रहा है.
छे सात दिन नहीं भैया, दस दिन हो गया. घ्यायची गई. कलर नहीं है भैया इसमें. चला मॅडम आता चॉईस करते ते, बघू आता काय घेतात काय नाही. दिसलंच तुम्हाला आता घरी जाऊन लगेच घालनच की.
काही सगळं सगळं सांगायचं का you know?
तर चला बघू काय घेत.
हा छान आहे का? त्याला बघा जरा आरसा दिसत आहे का?
चांगलं आहे का?
आरसा नाही रे इथं.
मिरर तिकडे. इसमें कलर आहे ना भाई? कितने?
हे हा छान कलर.
तोच चांगला आहे कलर. तो इथं वेगळा वाटतोय पण मस्त आहे, फ्रेश कलर आहे.
अजून दाखवा शिवलीस असेल तर दुसऱ्यांमध्ये आवडलं तर आम्हाला.
बघ, हा पण चांगला आहे. ऐक ना, तुझ्या हातातला आणि
तो छान होता.
हा तो मा चांगला आहे. चल घेतो.
थांबा जरा.
हा, याला अवघड विषय झालाय आता. हे काय, हा हा कलर पण मस्त आहे.
हे कॉटन काय किती
चला बघू आता ही काय घेते ते.
लाता तर तुम आते नहीं.
तर घेतलाय मॅडमला हा ड्रेस फायनली. खुश का?
Thanks. Love you forever.
खुश का?
मग
फुल खुश मॅडम नाही का? घेतली कुर्ती तिला आता घालून ती घरी जाऊन आता.
सहाशे सत्तर रुपये.
चला गाईस, पेमेंट करतो, जाऊ आपण घरी. तर मंडळी आम्ही आलोय घरी आणि हा वडापाव आता मी टेस्ट करणार आहे गरम गरम. तर इथं तयारी चालू आहे, सगळे आल्यानंतर वडापाव तळायचे केक कापताना.
मी खाते आता एक.
मग मी पण खातोच आहे, हे काय.
एक खोकलाय तरी मी खाणार आहे. आईच्या हातचा वडापाव, वाव.
तर चला वडापाव खातो, त्यानंतर येतील बाकीचे.
एक चटणी पण आहे.
हम्म, चटणी पण घेईन. कसं आहे?
आईने केला म्हणजे चांगलंच असणार.
तर काही सगळी गँग आता आलेली आहे. आमच्या वहिनी, निकिता, मम्मी इकडं, आणि इथं आहे आमचा बर्थडे बॉय. त्याच्या कसं झालंय रेडी बघा. तर आता आपण केक कापू. इथं सिम्बा आहे आमचा, सिम्बा. आणि हा आमचा दादा आहे, दादा. ए दादा, अय हाय कर ब्लॉग मध्ये. आणि हाय कर ब्लॉग मध्ये. तर चला आपण केक कापू, नंतर बघू. चला एक दोन तीन, चला start start start. Happy birthday to you, happy birthday. चला.
केक खावा, केक खा, केक खा, केक खा. तर आमचा पृथ्वी लागलाय रडायला. तर बघू आता, आता काय करतो आता. बुवा हे काय रे, खा केक खा. केक खाल्लाय त्याने आता. चला आता वडापावची पार्टी, वडापावची वडापावची पार्टी चालू का. आता केक. ए निकिताला दे, ए निकिता. अयो अयो बिबडी कुठे बिबडी? ए बिबडी, ए बिबडी, ए बिबडी. चांगला आहे का भाऊ केक? हा ना, निकिताला दे ना तिला. हे
निकिता म्हणायला शिकले. हा, पूर्ण निकिता वाटते पाठवत नाही. तुला केक घे, दाखव दे.
केक कट झालाय आणि सगळ्यांनी खाल्लाय पण. इथं वडापावची तयारी. आता वडापावची पार्टी. तर चलो देखते अभी. आता आमची चालू आहे भेळ पार्टी, भेळ पार्टी. आता भेळ पार्टी झाली, आता वडापावची पार्टी. आणि बसले पहिलंच खायला. आम्हाला मोठा भाऊ. तर फायनली वडापावची पार्टी चालू आहे. त्याला व्हिडिओत नसते यायचं, मी मुद्दा होऊन घेतो. आम्हा मोठा भाऊ आहे. किती आहे वडापाव? चलो
इथं लेडीजची पार्टी चालली आहे आणि पृथ्वीचं मध्येच रडारडी. इथं आई वडे तळतेत. तर सगळे चाललेले आहेत आपापल्या घरी, गावातल्या घरी चाललेत सगळे. पार्टी झाली आताच आणि सगळे गावातल्या घरी चाललेत त्यांच्या त्यांच्या घरी. आणि आमचा पृथ्वी झोपलाय. ए सिम्बा का रडतो एवढा? चलो गाईज, बाय बाय.
तर चला गाईज, हा ब्लॉग मी आता इथंच एंड करतो. भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि कमेंट करून नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जा चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.